तर काल माझ्याकडे भाजीला काहीच नव्हतं आणि मला डब्बा तर द्यायचा होता शाळेमध्ये नेऊन, तर काय करायचं, मग मी कढई ठेवली गॅसवर, गॅस चालू केला, कढईमध्ये तीन दोन तीन पळ्या तेल टाकून घेतले. मग तेल तापल्यानंतर मोहरी टाकली, मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे ॲड केले. नंतर जिरे पण ब्राऊन कलरचे झाल्यानंतर त्यामध्ये कांदा ॲड केले आणि कांदा छान असा मी तळू दिला. नंतर तर कांदा पण छान ब्राऊन कलरचा झाला की त्यामध्ये मी मसुरीची डाळ घेतलेली होती, पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती, ती मी डाळ आता त्या कांद्यामध्ये ॲड केली आहे. आणि डाळ आणि कांदा मी छान असं हलवून घेते अगोदर, की जेणेकरून जी डाळ आहे पूर्ण तेलामध्ये मिक्स होईल. आणि इझी रेसिपी आहे, प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतातच डाळी. आणि भाजीला जर काहीच नसेल आपल्याकडे तर आपण ही म्हणजे करू शकतो आपण. नंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, नंतर मोठा एक चमचा मी लाल तिखट टाकले आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकले. आणि जे सगळे जिन्नस आपण टाकलेत ते सगळे मी मिक्स करून घेते तेलामध्ये. आणि ते सगळे मिक्स झाल्या झाल्यानंतर त्यामध्ये जेवढी डाळ शिजायला आपल्याला आवश्यकता आहे तेवढं मी त्यामध्ये पाणी ॲड केले आणि व्यवस्थित हलवून घेते. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला पाणी टाकल्यानंतर. आणि अशा प्रकारे शिजू द्यायची डाळ. छान भाजी शिज शिजल्यानंतर लगेच मी डब्बा भरून घेतला. म्हणजे तर तुमच्याकडे पण कधी भाजीला काही नसेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करा.